अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबातील रेशन कार्ड धारकांना माणशी 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ मोफत दिला जातो. आता तर पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर 3 महिन्याचं रेशनचं धान्य एकदमच दिलं जात आहे. मात्र काही रेशन कार्डधारक शासनाकडून मोफत मिळालेलं धान्य खुल्या बाजारात विकतात. त्याबद्दलच्या अनेक तक्रारी जिल्हा पुरवठा विभागाकडे आल्या आहेत. रेशनचं धान्य खुल्या बाजारात विक्री करणारा कार्डधारक सापडला तर त्याच्याकडून त्या धान्याची किंमत वसूल करण्यास परवानगी मिळावी असा प्रस्ताव जिल्हा पुरवठा विभागानं शासनाला पाठवला आहे.
प्राधान्य आणि अंत्योदय कुटुंबातील रेशन कार्डधारकांना दरमहा किमान 10 किलो गहू आणि 10 किलो तांदूळ मोफत दिला जातो. गरीब गरजू कुटुंबांसाठी हा एक फार मोठा आधार आहे. दुसरीकडे ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे असे काही मध्यमवर्गीय नागरिक रेशनवरचं धान्य मोफत घ्यायचं आणि ते विकायचं असा प्रकार करतात. खानावळ, हॉटेल व्यावसायिक किंवा शालेय पोषण आहाराचे ठेकेदार यांना रेशनवरील धान्य विकलं जातं. अमरावती जिल्हा पुरवठा विभागानं रेशन कार्डवरचं धान्य खुल्या बाजारात विकणाऱ्या नागरिकांचं रेशन कार्ड कायमस्वरूपी रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. दुसरीकडे Kolhapur जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनीही रेशन धान्याचा काळा बाजार करणाऱ्यांवर कारवाई करण्याची भूमिका घेतली आहे. रेशनचं मोफत धान्य खुल्या बाजारात विकणाऱ्या कार्डधारकाकडून त्या धान्याची किंमत वसूल करण्याची शासनाकडून परवानगी मागितली आहे. याबाबत शासनाच्या सूचना मिळताच अशा प्रकारची कारवाई Kolhapur जिल्ह्यात सुरू होईल असं चव्हाण यांनी सांगितलं.